लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज इस्लामपूर शहरामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. शहरातील विविध मतदान केंद्रावर नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. त्याचबरोबर महिलांची संख्या सुद्धा लक्षणीय होती. महिलांच्या बरोबरीनेच युवक वर्गाने सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्याचबरोबर अपंग, वयोवृद्ध नागरिकांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. शहरातील माजी नगराध्यक्ष, त्याचबरोबर शहरातील माजी नगरसेवकांसोबत सुद्धा नागरिकांनी मतदान करून देशातील प्रत्येक नागरिकांनी मतदान करावे, तो आपला हक्क आहे असे आवाहन केले आहे.
नमस्कार, Sangli Digital मध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीचे मतदान आहे. तर यामध्ये चुरशीची लढत होणार आहे. तर या मतदानाबद्दल आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर काही लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आमच्या प्रभाग क्रमांक बारा मध्ये उर्दू शाही उर्दू हायस्कूल येथे उत्स्फूर्तपणे आमच्या प्र- भाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी, भाग क्रमांक एको एकशे एकोणीस आणि भाग क्रमांक एकशे अठराला उत्स्फूर्तपणे मतदान चालू आहे. लोकांनी सकाळपासूनच मतदानासाठी गर्दी केली आहे. उन्हाचं वातावरण असल्यामुळे मला वाटतं सकाळपासून लोक उत्स्फूर्तपणे बाहेर पडले आहेत आणि चांगलं वातावरण खेडीमध्ये इस्लामपूर चालू आहे. आणि स- आज सर्वांनी सर्वांना हे करतो की ज्यांचं जर मतदान बाकी आहे त्यांनी घरातून बाहेर पडा आणि मतदान करावे ही विनंती.
आम्ही मतदान केलं आहे, तुम्ही मतदान करावं, चांगलं आहे. ओके.
तर तुम्ही आता ज्या कुणाला उमेदवाराला मतदान केले, तर तुम्ही युथ आहे आहात, त्या युथच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते, त्यांच्याकडून मागण्या कोणत्या आहेत, तुमच्या अपेक्षा कोणत्या आहेत?
अपेक्षा एवढ्याच आहेत की बऱ्यापैकी शहराचा जो आहे तो विकास झाला पाहिजे थोडासा, कारण जरा असं थोडंफार अं, काय काय गोष्टी जरा अशा हे आहेत ना थोड्याशा, म्हणजे कचरा बिचरा जरा इकडे तिकडे पडला जातो, ते जरा लक्ष देत नाही थोडंसं. आणि थोडंसं एम एस सी बी वाल्यांचं जरा असं बघितलं पाहिजे, कारण ते सारखं लाईट घालावं लागत आजकाल, त्यामुळे प्रॉब्लेम व्हायला लागलाय. उन्हात अनात पण माणसांना जरा असं इश्यू व्हायला लागलाय. बाकी इस्लामपूरचा विकास तर जोरात चालू आहे, काय प्रॉब्लेम नाही, काही विषयच नाही त्या बाबतीत. त्यामुळे बाकी काय एवढं अपेक्षा नाही किरकोळ.
आणि नोकरी संदर्भात तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नोकरी संदर्भात थोडंफार अं, लोकांनी या नेत्यांनी जरा थोडंफार जरासं पुढारी पण पुढारी जरा घेतली त्या बाबतीत, थोडंसं कुठं जॉब्स आहेत काय आहेत, थोडंसं अं, त्यांना जर मदत केली असं काहीतरी सिस्टम करून तर ते बरोबर. कारण लोकांना आता माहितीच नाही कुठे नोकऱ्या आहेत काय आहेत, त्यांना ते माहितीच नसते. असतात बऱ्याच ठिकाणी पण ते लोकांना कळत, ब- पोरांना कळत नाही ते कुठं आहेत काय. ते जरा थोडंफार काय त्यांना हे केलं तर बरं पडेल.
Thank you. त्याबद्दल तुमचं काय?
होय.
माझं बी हेच होतं, सांगितलं भावानं सांगितलं.
तर आता तुम्ही कुठल्या उमेदवाराला मत दिले, तुम्ही महिला आहात, त्या महिलांबद्दल तुम्हाला काय वाटते? या सर त्या ल- नेत्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत? महिला म्हणून तुम्ही बघता स्वतःकडे, तर तुम्हाला महिला म्हणून काय काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
हां. हां, महिला म्हणून त्यांनी महिलांना प्रोत्साहन पुढं येण्यास प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि सुशिक्षित रोजगार मिळाले पाहिजेत, कारण सुशिक्षित रोजगार नाहीच, कमीच दर आहेत. आणि काय काय महिलांना घरोघरी सुशिक्षित असून सुद्धा सांगितलं जात नाही, तर घरोघरी जाऊन आत्ताच्या नवीन पिढीला सांगितलं पाहिजे की की कोण बेकार आहे तुमच्यात, आणि प्रत्येक घरात एक तरी महिलाला नोकरी दिली पाहिजे.
आता जे आज लोकसभाचे मतदान जे चालू आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हा. आता लोकांचं कल बघता आज अ, वोटिंगचा दिवस आहे. जे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आता वाढलेला आहे. आपल्याला जे चार वाजेपर्यंत जे वोटिंग व्हायला हवं होतं ते आत्ताच वोटिंग झालेलं आहे. लोकांचा वाढता प्रतिसाद बघून आपल्याला असं वाटतं की काहीतरी आपल्याला या लोकसभेला बदल घडणार आहे. आणि अजून माझं सांगण्याचं असं म्हणणं आहे की जेवढे अजून थोडेफार लोक राहिले असतील तेवढ्या लोकांनी लवकरात लवकर घरातून बाहेर पडून लवकर वोटिंग करून आपल्याला सहकार्य करावं.
नमस्कार.
मॅडम, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया?
अं, सकाळपासून आम्ही अं, जवळजवळ आठ वाजल्यापासून या बूथवर कार्यरत आहोत. खूप सुंदर महिलांचा प्रतिसाद मिळत आहे. अगदी वयोवृद्ध ते अगदी लहान एक दोन महिन्यांच्या बाळाला सुद्धा घेऊन महिला इथं व मतदानासाठी येत आहेत आणि ही खरंच खूप सुंदर जनजागृती झालेली आहे आणि महिलांचा सहभाग उत्स्फूर्त मतदानाला मिळत आहे. त्यामुळं आम्ही पण सर्वजण अगदी खुश झालेलो आहोत की सकाळपासून बसले बसलोय पण एवढ्या वयोवृद्ध महिला इतकं ऊन असतानाही या उन्हाचा उन्हाची वगैरे कशाची पर्वा न करता त्या मतदानाचा आपला हक्क बजावत आहे. म्हणजे त्यांना त्यांच्यात एवढी जनजागृती झाली आहे की आपलं एक मत देशाचं भवितव्य बदलू शकतं हे यावरून सिद्ध होते.
आज आम्ही इथे सकाळपासून अं, आठ वाजल्यापासून इथं आहोत बूथवर. अतिशय छान उत्साहवर्धक वातावरणात महिला आणि पुरुष इथं येत होते. तर लोकशाहीमध्ये या मतदान म्हणजे एक उत्सव असावा किंवा सण असावा याप्रमाणे इथं आज सकाळपासून गर्दी अनुभवायला मिळाली. येणारी लोक येत होती. आम्ही मग त्यांना कोणाला ज्यांना नंबर नाही, नाव नाही, त्यांना आम्ही हुडकून द्यायचं त्यांना काम केलेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेला हे बघून आपल्या देशाचं भवितव्य निश्चित म्हणजे ही लोकशाही अ, जिवंत आहे आणि जागृत आहे याचा आम्हाला निश्चित म्हणजे अभिमान वाटतोय. भारत हा देश संविधानाला मानणारा आहे आणि याप्रमाणे हे सगळं चालू आहे.
आज लोकशाहीच्या मतदानाच्या प्रक्रियेस सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक घरातील व्यक्ती स्वयंस्फूर्त उत्स्फूर्तपणे मतदानाला येत आहे आणि मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. त्याबद्दल मतदार राजाचे मी हार्दिक आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इलेक्शन कमिशननं मतदानादार यादीतील नाव हुडकण्याची प्रक्रिया अतिशय सोपी करून ठेवल्यामुळं प्रत्येक व्यक्तीला त्याचा बूथ नंबर आणि नाव मिळत असल्यामुळं स्वतः पण वैयक्तिक ऑनलाईन मिळत असतो आणि इथं काढून पण दिला जातो. त्यामुळं मतदानाचा टक्का पण वाढणार आहे आणि दुसरी गोष्ट लोकशाहीचे यामुळे संवर्धन आणि उत्कर्ष होणार आहे.
म्हणजे तुम्ही सर्वांनी मतदान करा.
इस्लामपूर शहरातील सर्वच अ, बूथवरती आज मोठ्या उत्साहामध्ये मतदान होत आहे. हा अ, उत्साह देशाचा उत्साह असून सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्व युवा वर्ग व अ, सर्व वयस्कर लोकांनी पण सहभाग घेतलेला आहे. आणि मी आज आपल्या माध्यमातून या सर्व लोकांना आवाहन करतो की या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्वांनी सहभागी होऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावावा.
तर आज जे मतदान तुम्ही केलंय त्याचा देशाला आणि आपल्या समाजाला काय फायदा होईल?
आम्ही देशाचे नागरिक आहोत आणि त्यामुळे नागरिकांनी आपला हक्क बजावायला पाहिजे आणि मत द्यायलाच पाहिजे. त्याशिवाय गणतंत्र आपला जे भारत देश आहे ते सेक्युलर म्हणून होणार नाही.
आज जे तुम्ही मतदान केलंय त्या मतदानाबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय सांगाल? मतदान हे केलंच पाहिजे, आपला हक्क बजावला पाहिजे. आपले हे आपला हक्क आहे, राष्ट्राचा आणि आपल्या आपल्या ह्याचा हक्क आहे, तो आपण बजावला पाहिजे. आपलं कर्तव्य आहे की जर आपण नाही केलं तर कोण बी कोण बी काय बी करेल. तो हक्क पूर्ण करावा, हक्क बजावा.
बाबासाहेबांनी आम्हाला जे अधिकार दिलेला आहे तो सगळ्यांनी घटनेच्या आधारानं मतदान हे सर्वांनी करायलाच पाहिजे आणि आम्ही ज्याला मत देऊ त्याने उद्या पक्ष न बदलता हा ह्या पक्षातच राहावा. उद्या त्यांनी पक्ष बदलून त्यावेळेला राजीनामा द्यावा आणि दुसऱ्या पक्षात प्रवेश करावा.
आज इस्लामपूर शहरामध्ये लोकसभा निवडणुकीच्या भरपूर प्रमाणात आणि चांगला लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. तर असाच प्रतिसाद अनेक प्रत्येक लोकांनी, प्रत्येक घरातील लोकांनी मतदान करून चांगले सरकार आपल्या हाती यावे यासाठी चांगले मतदान करावे. कॅमेरामॅन निरंकार बंडेसोबत मी Sadiq Pirzade, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.